नमस्कार जी, नमस्कार. या या या, तुमचीच वाट बघत होती मी. या या, बसा.
Hi hi hi, yes yes, okay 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 okay, thank you, okay okay.
कसं काय उशीर झालं तुम्हाला? तर तुम्ही तर सकाळीच येणार होता ना फ्लाईटनी, ते पण दहा वाजता, आणि इतका वेळ झाला आतापर्यंत.
Okay okay. ते ऍक्च्युली काय झालं, आमची होती आठची फ्लाईट मॉर्निंगला, पण ती कशी कॅन्सल झाली, अं, तर मग आम्ही आता दहाच्या फ्लाईटने आलो ना, म्हणून त्याच्यामुळे उशीर झाला.
नाही, ते तुम्हीच म्हणत होते ना की दहा वाजता येणार, तर उशीर झाला ना, म्हणून मी म्हटलं तुम्हाला. घ्या ताई पाणी.
Thank you. Actually कसं आहे ना, आम्ही खूप शांत हळवे मनाचे, आम्हाला कोणाचा काही उदार उष्ण काही आवडत नाही. आणि माझा मुलगा, अरे बापरे, तो तर इतका समजदार आहे, इतका समजदार आहे की काय सांगावं. खूप गुणाचा आहे माझा मुलगा, खूप गुणाचा.
अहो, आमची मुलगी खूप शिकली आहे, तिने खूप अभ्यास केला, एम बी बी एस झाला आहे ना तिचं, तर अ, तिला घरातले एक पण कामं येत नाही जी. आणि अजून मग मला तिची खूप काळजी होते जी, कारण तिने एक पण घरातले कामं नाही केले, ते नुसतं आपला अभ्यास करत राहिले ना. तर आता कुठे तिचं शिक्षण प- प- अ, संपलं आहे, तर आम्ही तिला लग्न करायचं आहे.
Okay okay, M B B S ना, ओके. अहो तुम्ही आमची अजिबात काळजी करायची नाही, आम्ही खूप प्रेमळ माणसे आहोत. आम्हाला कोणत्या हुंड्याची गरज नाही, कोणाला दोन पैसे मागायची अजिबात गरज नाही. नाही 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 नाही, आम्ही त्यातील लोकच नाही आहोत. हो ताई, तुम्ही कसे समजता आम्हाला? अरे बापरे, तुम्ही एकदा तुमच्या मुलाचा हात तर द्या.
अहो, आम्ही तुम्हाला क्लिअर सांगताय की आम्ही आपल्या मुलीच्या करिअरमध्ये खूप पैसे गुंतवले आहे, तिला एम बी बी एस केलं आहे तिने, तर आमच्याकडे तेवढे पैसे नाहीत आता, तर आम्ही तर आम्ही तुम्हाला हुंडा वगैरे काहीच देऊ शकत नाही, तर याच्यासाठी आम्हाला माफ करा.
मुलगी थोडी हुशारच आहे वाटतं. असू दे, आपल्याला काय, आपण आपलं बोलायचं ना. बसा ना, बसा ना. अं, ओके, तर अं, मी काय म्हणते तुम्हाला, तुमची मुलगी आहे एम बी बी एस, हो की नाही? खरंच ना? तर बघा, अच्छा अच्छा, तिने कधी घरकाम केलंच नाही, तर मी काय म्हणते बघा, तिने कधी भांडे तर घासलेच नसेल, तर अं, तुम्ही आपल्या मुलीच्या सोयीसाठी भांडेवाले पण ठेवू शकता ना तुमच्याकडून? हो चालेल. आणि तुम्ही म्हणता की तुमच्या मुलीनं कधी कपडे पण नाही धुतले, हो की नाही? आहे ना बरोबर? तर मग तुम्ही तिच्या सोयीसाठी म्हणते, आम्हाला तर हुंडा नकोच.
अं, कपड्यांची मशीन म्हणजे वॉशिंग मशीन पण देऊ शकता ना तिला? हो, मी तेच म्हणत आहे. पण आम्हाला हुंडा नको हा, फक्त तिच्या सोयीसाठी. आणि बघा ताई, हो हो समजता ना तुम्ही माझं म्हणणं काय आहे? तर मी काय म्हणते, आणि आता आला उन्हाळा, तर बघा कधी ती उन्हातच नाही निघाली आणि काही कामं पण नाही केलं ना उन्हातलं. तर बघा घरी पण खूप अ, उष्णता असतेच ना, आणि ती एमबीबीएस असणारी मुलगी, तर तिला कसं उन्हात राहायची सवय नाही ना, म्हणून फक्त तिच्या सोयीसाठी मी म्हणते तिला एखादी एसी बिशी देऊन द्यायचं. हो हो, एसी थोड्या कमीच किमतीची, फक्त तिच्या सोयीसाठी बरं, पण आम्हाला हुंडा मात्र नको हा. समजता ना तुम्ही? हो हा, तेच म्हणते मी. आणि बघा एमबीबीएस आहे तर तिच्या कशा चॉईस, आवडी निवडी, आता कोणी कसं लग्नानंतर मुलीच नाही का कुठं बाहेर गेल्या, मैत्रिणी मैत्रिणी एकामेकाचे सोनं पण बघतात, मग थोडं वाटतेच ना त्यांना पण अं, की नाही बा आपल्याकडे पण थोडं दागदागिने पाहिजे. असं फक्त मुलींची चॉईस नाही, मी फक्त सांगत आहे. आता ती एमबीबीएस आहे ना, म्हणून तिला वाटलं की नाही बा इतकी सोनं घातली आहे तर अं, माझ्याही गळ्यात थोडं सोनं पाहिजे. काही नाही, पाच तोळे, हं, पाच तोळे सोनं देऊ शकता हो, पण हुंडा नको हा मात्र. नाही, आम्हाला फक्त हुंडा नको, फक्त तिच्या सोयीसाठी. हो, तिच्या सोयीसाठी. समजलं ना मी काय म्हणते? हो, हुंडा नको, मात्र हुंडा नको. हो हो, हुंडा नको. नाही, आम्ही कधीच हुंडा नाही मागत. नाही नाही नाही, कधीच नाही मागणार आम्ही कोणाला हुंडा. हो, अं, तेच म्हणते मी. हो हो.